अगदी थोडक्यात अमोल केंद्रे.
विश्वरत्न डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराज, सर्व थोर महापुरुषांना वंदन करतो, त्रिवार मुजरा करतो. आज आपण इथं सर्वजण उभे राहिलात, एवढ्या पावसामध्ये मोठ्या संख्येने आलात. का आलात? कारण या डोंबिवलीची अस्मिता जपून कशी तशी राखण्यासाठी आपण आलात. गेली 40-42 वर्षापासून ज्या ज्या मुलांनी ज्यांच्या ज्यांचे घडले या पेंढारकर कॉलेजमध्ये आणि तेच पेंढारकर कॉलेज काही नराधम म्हणा त्यांना, कारण हे नराधमच आहेत आणि हे पेंढारकर कॉलेज हे संपवण्याच्या मार्गावरती आहेत. मी शासनाला विनंती करतोय, आपण पेंढारकर कॉलेजच्या या देसाईच्या मुजोरपणात तुम्ही स्वतः उतरा, त्याला अटक करा, नाहीतर आज हे डोंबिवलीकर उतरलेत, उद्या कल्याणच्याही डोंबिवलीत येतील, दिव्याच्याही येतील आणि ठाण्याच्याही येतील. कारण या पेंढारकर कॉलेजनी फक्त डोंबिवलीमधल्याच मुलांना शिक्षण देऊन मोठं केलेलं नाहीये. दिवा, ठाणे, कल्याण प्रत्येक सिटीमधले मुलं इथे येतात, कारण इथे फी कमी असते म्हणून. आणि हे जर कॉलेज बंद झालं तर या जागा मंत्र्यांना घराच्या बाहेर पडू देणार नाही. ही सामान्य जनता ही चपराक असेल तुम्हाला. मी जास्त बोलणार नाही. आपण सर्व पावसामध्ये आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मलाही या तुमच्या चांगल्या कार्यामध्ये बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
हात वरती करा. आज तुम्ही या एवढ्या जोशाने या आंदोलनामध्ये सहभागी झालात. का झालात? कारण पेंढारकर कॉलेज डोंबिवलीचं नाक आहे, नाक. पेंढारकर कॉलेज डोंबिवलीची शान आहे. ही शान कशामुळे झाली? 1962ला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी कवडीमोल भावाने विकत घेतल्या आणि या प्रभाकर देसाईंच्या ट्रस्टला म्हणजे डोंबिवली शिक्षण मंडळाला नाममात्र 1 रुपया भाड्याने ती जमीन दिली आणि तीच जमीन आज प्रभाकर देसाई 400 करोडला विकायला काढलेली आहे. आज वय त्यांचं 87 आहे, परंतु या प्रभाकर देसाईंना पैशाचा भस्म्या रोग झालेला आहे, पैशाचा भस्म्या रोग झालेला आहे आणि तो भस्म्या रोग उतरल्याशिवाय स्थानिक भूमिपुत्र, शिक्षक, आजी माजी विद्यार्थी, शिपाई कोणीही शांत बसणार नाहीये.
अरे आवाज दो, अरे साथियों जोर से आवाज दो.
आमच्या कॉलेजमध्ये चालून देणार कोणाची आता मनमानी, बरं का गोरगरिबांचं शिक्षण होतं इथे स्वाभिमानाने.
ताब्यात घ्यायला निघाले कॉलेज हक्क आमचे हिसकावूनी. अनुदानित शिक्षकांना तुम्ही ठेवलं या डांबुनी. शिक्षण विभागाने लपवलंय दूर, मांडलाय शिक्षणाचा बाजार. शिक्षण विभागाने लपवलंय दूर, मांडलाय शिक्षणाचा बाजार. घेणार नाही माघार, आम्ही घेणार नाही माघार. अरे आवाज उठवा, कॉलेज वाचवा, सेव पेंढारकर. आता आवाज उठवा, कॉलेज वाचवा, सेव पेंढारकर.